श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरु पौर्णिमा कशी साजरी करावी व गुरुपौर्णिमेचा अर्थ काय हे सगळं आज आपण ऐकणार आहोत आहोत. सिनेमामधील हा सीन मला खूपच सुंदर वाटला. तुम्हाला काय वाटलं या सीन बद्दल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. या सीनमध्ये सांगितल्याप्रमाणे गुरु पौर्णिमा हा गुरुचा नव्हे तर शिष्याचा दिवस असतो. मला तर हे पटलं आहे, पण तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी गुरु असतो, ज्याच्याशी आपलं गुरु शिष्याचं नातं निर्माण झालेलं असतं. मी असं नाही म्हणत आहे तुम्ही तुमच्या गुरुचे पाय धुवा, तुम्ही ते केलं तर उत्तमच आहे, पण आजकालच्या जगात एवढं कोण करत नाही. पण तुम्ही तुमच्या गुरुला गुलाबाचं फूल देऊन किंवा त्याच्या आवडत्या गोष्टी करून त्याला खुश तर करू शकता ना. अशी गुरु पौर्णिमा सुद्धा सुंदर साजरी होऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुपौर्णिमेचा अर्थ. गुरु पौर्णिमा म्हणजे शिष्याने गुरुचे आभार मानण्याचा दिवस. गु म्हणजे अंधकार, रु म्हणजे दूर करणारा. गुरु म्हणजे जो अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतो. माझ्या आयुष्यात माझी पहिली आणि जवळची गुरु म्हणजे माझी आई. तुमच्या आयुष्यात तुमचा पहिला गुरु कोण आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसंच आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपलं चॅनल शेअर करा. श्री स्वामी समर्थ.